Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सहकार, शिक्षण आणि राजकारणामध्ये स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी दिशादर्शकाचं काम केलं. त्यांचं कार्य पुढच्या पिढीला मार्गदर्शक आहे. आपण हे कार्य केलं नाही तर भविष्यात सामाजिक स्वास्थ्य खराब होईल, असं प्रतिपादन राहुरी कृषी विद्यापीठ कार्यकारी परिषद सदस्य प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी माजी आमदार सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना व्यवस्थापक साखर संघ दिवंगत अध्यक्ष शिवाजीराव नागवडे यांच्या 6व्या पुण्यस्मरण निमित्त आयोजित सभेमध्ये बोलताना केलंय. शिंदे पुढे म्हणालेत की निसर्ग, सामाजिक आणि अर्थकारणामध्ये बदल होत आहेत आणि त्यानुसारच आपण बदललं पाहिजे. केवळ नोकरी करण्याची मानसिकता बदलून व्यापार उद्योगामध्ये प्रगती करावयास हवी, पण हे करताना चांगल्या मार्गाने पैसा कमवला पाहिजे. जग जवळ येत चाललंय पण माणसं दूर होत चालली आहेत. आपल्या शेजारील देशात अराजकता आली आहे. हा धोका ओळखून आपण मागील पिढीनं केलेल्या संस्काराची, स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या कार्याची माहिती जर दिली तर संस्कारित पिढी घडेल. नीतीनं चला, श्रीकृष्णाची शिकवण आचरणामध्ये आणा, असं देखील शिंदे यांनी म्हटलं. आपल्या 2 तासांच्या व्याख्यानामध्ये इतिहास, अर्थकारण, महाभारत यामधील उदाहरणं देत शिंदे यांनी लोकांना विचारप्रवण केलंय. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र दादा नागवडे यांनी आपल्या भाषणात स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या पश्चात त्यांचे विचार घेऊन सहकार आणि समाजकारणात काम करत असल्याचं म्हटलंय. यावेळी माजी आमदार राहुलदादा जगताप, नागवडे कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, माजी व्हाईस चेअरमन केशव मगर, घनश्याम शेलार आदींनी आपल्या भाषणात स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या काटकसरीनं कारखान्याचे राज्यभरामध्ये नावलौकिक केला आहे असा उल्लेख केलाय. बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार, माजी व्हाईस चेअरमन जिजाबापू शिंदे तसेच कारखाना आजी माजी संचालक, जिल्हा सहकारी बँक संचालिका सौ अनुराधा नागवडे, दीपक नागवडे, पृथ्वीराज नागवडे, आदेश नागवडे सह कार्यकर्ते, ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्रीगोंदा तालुक्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज इथे व्याख्यान होतं. व्याख्यानाच्या निमित्तानं इथे येण्याचा योग आला. श्रीगोंद्यातील अनेक मान्यवरांना, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना भेटण्याचा योग आला. बापूंचं सहकार क्षेत्रातलं योगदान मोठं आहे. म्हणजे नगर जिल्हा हाच मुळात एकंदरीत सहकार क्षेत्रासाठी ओळखला जातो. विठ्ठलराव विखे पाटील असतील, भाऊसाहेब संतुजी थोरात असतील, शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे, मारुतराव घुले पाटील या पिढीमधले शिवाजीराव बापू नागवडे हे एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सहकार संघाचे मला वाटतं अध्यक्ष होते आणि आज त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं इथे व्याख्यान होतं. या व्याख्यानाच्या निमित्तानं श्रीगोंद्यातील अनेक लोकांशी आज भेटण्याचा योग आला. खरं तर सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती जर बदलायची असेल तर शिक्षण, सहकार हे दोन प्रभावी माध्यमं आपल्यासमोर आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा शिक्षण आणि सहकाराच्या क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम व्हावं अशीच अपेक्षा आजही अनेक मान्यवरांनी व्यक्त केली. आपल्या सगळ्यांच्या वतीनं बापूंना भावपूर्ण आदरांजली. रामकृष्ण.
जुन्या काळामध्ये आपल्याला प्रत्येकाला पायामध्ये घालायला नीट पायतान नव्हतं, अंगभर कपडा नव्हता, घरामध्ये लवकर सायकल नव्हती, मोटरसायकल नव्हती, चारचाकी गाडी नव्हती, राहायला नीट घर नव्हतं, जनावराला गोठा नव्हता. शिक्षणाची, रोज पोटभर खायची अन्नाची आणि रोज कसं जगायची याची पंचायत, अशा या सगळ्या परिस्थितीमधून आज आपल्या तालुक्यासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या आणि तुम्हाला आम्हाला हे दिवस पाहायला मिळाले. आजही एकही दिवस आपला असं जात नाही की त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कारखाना असेल, शिक्षण क्षेत्र असेल, यासाठी खऱ्या अर्थाने भरीव असं योगदान देऊन त्यांनी आपल्या जीवनाचा मार्गक्रमण आणि आपल्या जीवनाचं या ठिकाणी प्रगती करण्याचं मार्ग दाखवण्याचं काम खऱ्या अर्थाने बापूंनी केलं. आणि प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक माणसाला जीवनामध्ये आधार कसा देता येईल अशा प्रकारची शिकवण खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये बापूंनी दिली. आणि त्यामुळे फक्त आपल्या तालुक्यातच नाही तर आपल्या राज्यामध्ये त्यांनी स्वतःचा आगळा ठसा आणि आपलं नाव करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलं. आणि हे करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण सर्वसामान्य कुटुंब आहे, आमच्या कुटुंबियाच्या पाठीशी उभं राहून सातत्यानं पाठबळ दिलं आणि जीवनामध्ये आपल्या सर्वांच्या घडामोडीमध्ये जे योगदान देण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला ते केवळ तुम्ही दिलेल्या पाठबळामुळं आणि बापूंनी दिलेल्या दिशामुळं खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी काल आणि आज आपल्याला या ठिकाणी करता येत आहेत. आणि म्हणून त्यांच्याबद्दलचा स्वाभिमान, अभिमान हा तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी आहे. आयुष्यभर तुमच्या आमच्या मनावर असेल किंवा आपल्यावरती कुठेही डाग पडू देता दिला नाही. अशा प्रकारचं वागणं, बोलणं आणि चालणं त्यांनी आपल्या जीवनामध्ये आपल्या सर्वांना शिकवलं. आणि म्हणून अशा या महान विभूतीला आपला तालुका आपण सर्वजण कधीही विसरणार नाही. म्हणून त्यांच्या या सहाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आयुष्यभर त्यांनी केलेल्या कष्टाचं आणि त्यांनी दिलेल्या आपल्याला खरं तर या ठिकाणी भाऊसाहेब बांदल हे सांगत असताना सर्वांच्याच मनामध्ये त्या ठिकाणी डोळ्यामध्ये अश्रू आले की शेवटच्या क्षणी खऱ्या अर्थानं त्यांना कशा पद्धतीने त्रास झाला. परंतु या ठिकाणी निश्चित आज आपल्याला निरोप दिल्यानंतर आदरणीय बाबासाहेब असतील, घनश्याम असतील, भाऊदादा असतील, आपण सर्व तालुक्यातील मान्यवर असतात, आपण सर्व आमच्या कुटुंबियावरती प्रेम करणारे सर्व सहकारी असतात, महिला भगिनी असतात, आपण या ठिकाणी निरोप दिल्यानंतर या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. त्यामुळे आमच्या कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी खरं तर मुद्दा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित करण्याचं काम केलं. कारण बापूंचं एक स्वप्न होतं की आमच्या अंबिका मातेचं हे मंदिर पूर्णत्वास जावं. अनेक वर्षाचा आमचा हा प्रश्न होता. पण ते अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचं हे मंदिराचे बांधकाम आमच्या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी केलं. एक तालुक्यामध्ये असं भव्य दिव्य मंदिर पाहायला मिळालं नाही, अशा प्रकारचं भव्य दिव्य मंदिर आणि त्यांचं स्वप्न त्या ठिकाणी साकार झालं. आणि म्हणून हे मंदिर मागच्या 6 महिन्यापूर्वी या ठिकाणी साकार झालं. आणि मग त्या निमित्तानं या ठिकाणी त्यांचं स्वप्न पूर्ण झाल्याचं आम्हाला या निमित्तानं आम्हाला निश्चित मनामध्ये आनंद आहे. आणि म्हणून अशा या निमित्तानं शिवाय त्यांचं एक स्मारक आम्ही या ठिकाणी शेजारी उभारलेलं आहे, त्या ठिकाणी आपण त्यांचे आशीर्वाद घेण्याचं काम करावं. आणि आपण सर्वजण उपस्थित झाल्याबद्दल आमच्या कुटुंबियाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.